सर्वांना नमस्कार, मी कृष्णा. आज आपण माझं माझ्यापाशी या पुस्तकातील वर्षभर वटपौर्णिमाच आणि अमीर नागरिकांचा गरीब देश हे दोन लेख पाहणार आहोत. तर वर्षभर वटपौर्णिमाच. एकदा श्री देशमुखांनी वपू काळेंना स्त्री 21व्या शतकातली स्त्री आणि वटपौर्णिमा या विषयावर मत मागितलं. त्यावेळेस वपूंनी सांगितलं की हे वटपौर्णिमा हे एकच व्रत का? संक्रांत असेल, उपास तापास असतील, पाडवा असेल, दसरा असेल, ह्या सगळ्या सणांची आणि वारांची ह्या सगळ्यांचीच फेररचना करायची तर वेळ आलेली नाही आहे ना. म्हणजे बघा, उपवासाला तांबडा भोपळा चालतो, पांढरा भोपळा चालत नाही, धने चालत नाहीत, कोथिंबीर चालते. म्हणजे असे कितीतरी प्रश्न आहेत की जे आपल्याला त्याची एकदम तंतोतंत उत्तरं असं माहिती नाही. आपण म्हणतो श्रद्धेचा भाग आहे. दुसरं बरं, फक्त वटपौर्णिमा या विषयावरच जर आपण आलं की सत्यवान आणि सावित्री, तर खरंच असं यमाच्या पाठीमागे जाऊन प्राण परत मिळवता येतो का? किंवा यमाला त्याच्याच शब्दामध्ये अडकवून आपल्याला त्याला फसवता येतं का? सर्व जो आहे तो श्रद्धेचा भाग. आणि श्रद्धा म्हणाल की आपली बुद्धी त्या ठिकाणी गप्पच ठेवावी लागते. बर, आता या सर्व आता नव्याने विचार करण्याची वेळ आलेली आहे आजची. बरं, त्यावेळेस सावित्रीनं ज्या सत्यवानाचे प्राण वाचवले तो सत्यवानही तितकाच योग्यतेचा असला पाहिजे, तेव्हाच तिनं तसे केले. पण आताचे सत्यवान कसे आहेत तर विचार करता येणार नाही अशा पद्धतीचं. शंभरातून, हजारातून, लाखातून एखादा सत्यवान त्या योग्यतेचा असेलही, पण जास्तीत जास्त जे आहेत हे अडवणूक करणारे, त्रास देणारे अशाच पद्धतीचे आहेत. आणि सध्याची स्त्री, तिला उपाशी राहून कसं जमेल? कारण की घर फक्त संसार एकच गोष्ट नाहीये, तिला संसारासोबत नोकरी हेही करावं लागतं. आणि आजच्या ज्या सावित्री आहेत तिची वर्षभर वर्षभर व्रत आणि पूजा, म्हणजे संसार आणि नोकरी या दोन्ही गोष्टी चालूच आहेत आणि ह्या चालूच राहणार आहेत. आजची अर्थार्जन करणारी स्त्री ही तिचं 12ही महिने तिचं सावित्रीचं व्रत, सावित्रीची पूजा, वडाची पूजा हे चालूच आहे, चालूच आहे. यानंतरचा जो लेख आहे तो आहे अमीर नागरिकांचा गरीब देश.
एक व्यक्ती फिरत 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 एका गावाहून दुसऱ्या गावाला जात होता. त्याला वाटेमध्ये मुक्काम करायचा होता. मग एका संन्यासाचं घर दिसलं आणि तो त्या साधू महाराजांच्या झोपडीमध्ये त्यानं रात्रीपुरती निवाऱ्यासाठी परवानगी मागितली. साधू महाराजांनी दिली. दुसऱ्या दिवशी सकाळी साधू महाराज त्यांचं त्यांचं दैनिक उरकण्यासाठी, आंघोळ करण्यासाठी नदीच्या काठी स्नानासाठी गेले आणि पाहुण्याला जाग आला. त्यावेळेस अतिशय कर्कश कर्कश आवाजामध्ये ओरडण्याचा आवाज आला. पाहुणा उठला आणि जाऊन बाहेर पाहतो तर काय, त्याला आवाज येत होता, स्वतंत्रता, स्वतंत्रता, स्वतंत्रता. त्यानं पाहिलं, शोधलं आजूबाजूला आणि त्याला एका पिंजऱ्यामध्ये एक पोपट बंदिस्त असलेला दिसला. पाहुण्यांनी सहज विचार केला की ज्या माणसाने सर्व संसार हे पाश हे तोडले, हा पिंजरा तोडला, त्यानंच एका पोपटाला पिंजऱ्यामध्ये बंदिस्त करावं. मग तो पाहुणा त्या पोपटाजवळ गेला आणि त्या पोपटाला बाहेर जाण्यासाठीचा दरवाजा उघडला. पोपट तसाच आणि फक्त ओरडत होता, स्वतंत्रता, स्वतंत्रता. परत थोड्या वेळानं पाहुण्याला वाटलं की कदाचित भीतीनं पोपट बाहेर निघत नसेल. मग लगेच पाहुण्यांनी पिंजऱ्याचा जे दरवाजा उघडलेला होता आत हात घातला. पोपटानं त्याच्यावर हल्ला केला. त्याच्या चोचीनं त्या पाहुण्याच्या हातावर जोर जोरात जोर जोरात मारायला सुरू केलं. हात रक्त बंबाळ झाला. तरीही त्या पाहुण्यानं पोपटाला बाहेर घेतलं आणि सोडून दिलं. पोपट थोडा वेळ बाहेर गेला, ओरडत होता, स्वतंत्रता, स्वतंत्रता. थोडा वेळ झाला आणि परत पोपट आतमध्ये त्या पिंजऱ्यामध्ये येऊन बसला. स्वतंत्रता, स्वतंत्रता ओरडत राहिला. स्वतंत्रता हा एकच शब्द, पण विचार, उच्चार आणि आचार यात किती फरक. भारताला स्वातंत्र्य मिळवून जवळपास आता 75 वर्ष झाली, पण ज्यावेळेस वपूंनी हे लिहिलेलं होतं त्यावेळेस 50 वर्ष झालेली होती. 50 वर्षात खरंच ही परिस्थिती बदलली का? ही फक्त एका पोपटाचीच गोष्ट आहे का? नाही. दरवर्षी ज्यावेळी आपण भारत कोणाची दडपशाही सहन करणार नाही हे वाक्य आपण ऐकतो, असे पोपट बोलणारे कितीतरी आले आणि गेले, पण सामान्य जनांची परिस्थिती काही बदलली का? नाही. संक्रमण अवस्थेतून जात आहे. अरे किती वर्ष संक्रमण अवस्था? 75, 50. संक्रमणावस्था संपणारच नाही का?
याचा तुम्ही आम्ही सर्वजण विचार करायला पाहिजे. ज्यावेळी ॲटलींनी भारताला स्वतंत्र द्यायला पाहिजे हा प्रस्ताव इंग्लंडच्या संसदेमध्ये मांडला, त्यावेळेस चर्चिलनं त्याला उत्तर दिलेलं होतं. ते उत्तर सविस्तर पद्धतीनं आपण हे पुस्तक घेऊन वाचा. फक्त त्याने एकच सांगितलेलं होतं, हजारो लाखो भुके नंगे यांच्या हातामध्ये आपण, म्हणजे यांच्यासाठी आपण स्वतंत्रता देतोय, पण हे कोणाच्या हातात देतोय याचा विचार करायला पाहिजे. आज 75 वर्षानंतरही आपल्याला विचार करण्याची वेळ येते की भारत स्वतंत्र झाला, स्वतंत्र आहे, हा कोणासाठी आहे आणि कशासाठी आहे. आज आपण इथंच थांबूया. आपल्या सर्वांना हे जर विचार आवडले असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आज इथंच थांबूया. जय हिंद.